या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड. वरुड शहरातील युनियन बँक शाखा वरुडच्या वतीने महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. वरुड तालुक्यातील टेंभुरखेडा येथे युनियन बँक शाखा वरुडच्या वतीने मेगा ऋण वितरण शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये वरुड तालुक्यातील बचत गटांना 1 करोड 25 लाख रुपयाचे लोन वाटप करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आंबे clinical laboratory. Warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये PSA, thyroid, vitamin B12, vitamin D, HbA1c, D dimer, LFT, KFT, PT INR, APTT इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
Chudamani News Portalच्या प्रेक्षकांना नमस्कार. जागतिक महिला दिनानिमित्त युनियन बँक शाखा वरुडच्या वतीने महिलांना कुठेतरी मान सन्मान व्हावा आणि चूल आणि मूल पलीकडे काही जाऊन काहीतरी त्यांना योग्य मार्गदर्शन व्हावं, त्याकरता बचत गटाच्या माध्यमातून त्यांचं एक शिबिर इथे टेंभुरखेडा इथे राबवण्यात आलं आहे. युनियन बँकेच्या सहाय्यक प्रमुख मॅडम आपल्यासोबत आहे. नेमकं आज महिला दिनानिमित्त कार्यक्रम घेण्याचा काय उद्देश त्यांच्याकडून जाणून घेऊ. मॅडम, आजचा हा कार्यक्रम घेण्याचा काय उद्देश आहे?
सर, 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून पूर्ण जगभरात साजरा केला जातो. त्याचे औचित्य साधून युनियन बँक ऑफ इंडिया यांनी मेगा ऋण वितरण शिबिर Warud Union Bank of India Warud शाखेच्या वतीने इथे आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये 101 बचत गटांना जवळपास 1 करोड 25 लाख रुपयाचं ऋण वाटप आज इथे करण्यात येणार आहे. जगभरात महिलांना मानाचे स्थान मिळावे आणि महिलांच्या हक्कांबाबत त्यांना माहिती मिळावी यासाठी आपण महिला दिन साजरा करतो. इथे आपण बचत गटांच्या महिलांना कर्ज वाटप करून त्यांना आर्थिकरित्या सक्षम करण्याचा प्रयत्न युनियन बँक ऑफ इंडियातर्फे करण्यात येत आहे. युनियन बँक ऑफ इंडियाची आणखी एक मोहीम आहे, एम्पावर हर. आमची MD आणि CEO madam M Manimekhalai madam यांनी एम्पावर हर ही एक मोहीम 2 वर्षापासून चालविली आहे. त्यामध्ये महिलांनी समोर येऊन मोठ्या पदांवर विराजमान व्हावे अशी त्यांची इच्छा आहे आणि त्याचे औचित्य साधून त्यांनी एम्पावर हर ही मोहीम सगळ्यांना एम्पॉवर हर ही मोहीम राबवण्यात आलेली आहे.
जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामीण भागातील महिलांना कुठेतरी हक्काचं व्यासपीठ मिळावं याकरता युनियन बँक शाखा वरुडच्या वतीने आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत काही महिला मंडळी, तुम्ही काय सांगू शकाल आजच्या कार्यक्रमासंदर्भात?
सर, मैं हिंदी में ही बोल पाऊँगी. मैं युनियन बैंक से हूँ और बैंक हमारी वरुड शाखा ने आज बहुत सारे सैंक्शन लेटर्स लेके आए हैं हमारे जितने बचत गट की महिलाएं हैं उनको प्रोत्साहन करने के लिए. और एम्पावर हर करके एक हमारी बैंक ने इनिशिएटिव शुरू किया है, जिसका बेसिकली मकसद है महिलाओं को इम्पोर्टेंस देना, उनको अपनी वैल्यू के बारे में जिसको वो पीछे सोचते नहीं हैं, उनको एक जागरूक करना कि आप अपने जगह पर काफ़ी सक्षम हैं, आप अपने पावर्स को समझिए और ताकि अपने लाइफ में आगे बढ़िए. इस इम्पोर्टेंस को देने के लिए हमारी जो एमडी मैडम है, उस खुद एक महिला है जिसने ज़ीरो से आपने एमडी लेवल तक की जो ऊंचाई है उसको प्राप्त किया है. और हम भी चाहेंगे यहाँ पर उपस्थित सभी महिलाएं अपने लाइफ में अपने आगे बढ़ने की ओर चाहे और हमेशा आगे बढ़ने की ओर सोचे और अपनी ताकत को पहचाने और आगे बढ़े. Thank you.
खरंच महिलांमध्ये अशी मोठ्या प्रमाणात ताकद आहे. एक परिवाराच्या व्यतिरिक्त एक चूल आणि मुलाच्या पलीकडे काऊन जाऊन काहीतरी करून दाखवायची ताकद ही सगळ्यात मोठ्या महिलांमध्ये आहेत. आणि आज या महिलांची ताकद पाहण्याचा दृष्टिकोन आज युनियन बँकेच्या वतीने त्यांनी आज बचत गटाच्या माध्यमातून या महिलांना काहीतरी रोजगार उपलब्ध करून देत आहे. काय तुम्ही काय सांगू शकाल मॅडम?
महिला दिनाचा औचित्य साधून युनियन बँक ऑफ इंडिया वरुड ब्रांचनी हे प्रोग्राम इथे आयोजित केलेले आहे आणि बँकेतर्फे जे योजना असते, महिलांना आर्थिक बळ मिळावं त्याकरता त्यांचे प्रोग्रेससाठी जे योजना असते त्याची त्यांना जागरूकता व्हावी याकरिता असे कार्यक्रम इथे या उद्देशातून आयोजित केलेले आहेत.
टेंभुरखेडा ग्रामपंचायतच्या सरपंच निंबोरकर मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल आजच्या महिला दिनानिमित्त?
सर्वप्रथम मी वरुड ब्रांचला खूप धन्यवाद देते, कारण हा महिला दिनाचा जो कार्यक्रम त्यांनी आमच्या इथे अरेंज केला आहे तो कार्यक्रम टेंभुरखेडामध्ये निवडला त्यांनी, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आणि धन्यवाद देते त्यांना. आणि आज या 8 मार्च या दिनानिमित्तचे औचित्य साधून त्यांनी जो कार्यक्रम महिलांना सक्षम बनवण्यासाठी, त्यांना म्हणजे त्यांच्या कर्तव्याची, त्यांच्या अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी त्यांनी हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. त्यांना लोन देऊन त्यांना त्यांचा रोजगार कसा उपलब्ध करता येईल याबद्दल त्यांना माहिती देतील आणि कशा कशा प्रकारचे कोणत्या कोणत्या योजना ते आपल्या महिलांसाठी राबवत आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती या कार्यक्रमामध्ये देणार आहे.
आपल्यासोबत काही महिला त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगू शकाल तुम्ही?
माझं नाव भावना अमोल बोंदरकर. मी युनियन बँकला बँकसखी म्हणून कार्यरत आहे. तर मला असं म्हणायचं आहे, म्हणजे आज महिला दिन म्हणजे महिलांसाठी सक्षमीकरणाचा दिन आहे. तरी पण आता महिलांचे प्रश्न असे होते आधी की महिला दुसऱ्यांकडे पैसे मागायला जायच्या तर त्यांचे कामं होत नव्हते. पण ज्या दिवसपासून म्हणजे गटात महिला ह्या झाल्या, समाविष्ट झाल्या, तेव्हापासून त्यांच्या मागचे प्रश्न काही काही सुटत सुटत चालले आणि त्या कर्जबाजारी न होता स्वतःमधून काहीतरी, स्वतःकडून काहीतरी परिवाराला मदत करत आहे आणि स्वतः समक्ष आहे. आणि ज्या महिलांची म्हणजे आर्थिक परिस्थिती खूपच बिकट होती, आज त्या पण समक्षपणे अशा म्हणू शकतात की मी हे कार्य करू शकते, कारण त्यांच्यात एक बचत गटांना शक्ती निर्माण केलेली आहे आणि त्या घरात वाद न होता आपले कार्य सतत आपल्या परिवाराला पाठिंबा करत आहे. ते म्हणजे एका गटाच्या साह्याने. आणि मेन म्हणजे जे सहाय्यच जर झालं नसतं, आज आमच्या युनियन बँकेने त्यांना लोनच दिलं नसतं तर त्या कुठे गेल्या असत्या? पण आज आमचे सगळी जे टीम आहे युनियन बँकची, त्यांना पाठोपाठ करत मदत करत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
वैष्णवी महिला बचत गटाच्या अध्यक्ष आपल्यासोबत आहे. नेमकं आज या कार्यक्रमाचं औचित्य तुम्हाला बोलावलं, काय सांगू शकाल?
आज जागतिक महिला दिनानिमित्त इथे युनियन बँक ऑफ इंडिया यांच्या वतीने 1 करोड 25 लाख रुपयाचे आम्हाला महिला बचत गटांना अनुदान म्हणून वाटप करण्यात येत आहे. तेव्हा मी युनियन बँकेचे सर्व गटातर्फे खूप खूप अभिनंदन करते, स्वागत करते सर्व पदाधिकाऱ्यांचे. परंतु जेव्हा बचत गटाला नॅशनलाइज बँक जेव्हा अनुदान देत आहे तेव्हा ते कमी दरात आणि मुबलक प्रमाणात त्यांना प्राप्त होत आहे. तेव्हा खरोखरच हे अनुदान मिळते, त्यातून त्या सर्व चांगल्या पद्धतीने त्यांच्या घर खर्च, काही प्रॉपर्टीसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी हे अनुदानाचा ते चांगल्या पद्धतीने वापर करीत आहे आणि चांगल्या पद्धतीने परतफेडसुद्धा करत आहे. कारण त्या महिलांना म्हणजे तात नाही त्यांच्या मागे, त्यामुळे ते टप्प्याटप्प्यानं योग्य पद्धतीने परतफेड करत आहे.
आज जागतिक महिला दिन, महिलांना चूल आणि मूल पलीकडे काहीतरी त्यांना रोजगार साधन उपलब्ध व्हावं याकरता युनियन बँक शाखा वरुडच्या वतीने महिलांचं समीक्षीकरण व्हावं आणि त्या महिलांना रोजगार साधन उपलब्ध व्हावं याकरता बचत गटाच्या माध्यमातून त्यांना त्यांचा आर्थिक ग्रोथ वाढवण्याकरता त्यांना लोनची सुविधा उपलब्ध होत आहेत आणि अशा कार्यक्रमाचं होणे काळाची गरज आहे. कारण की समाजामध्ये महिलांना मानाचं स्थान आहे, परंतु त्या महिलांना रोजगार मिळण्याकरता कुठेतरी त्यांना प्रवाहामध्ये आणण्याकरता आज युनियन बँक शाखा वरुडच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकता का महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या आहेत आणि असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. कारण की जोपर्यंत महिला घराच्या बाहेर निघणार नाही, जोपर्यंत स्वतःचा व्यवसाय करणार नाही, तोपर्यंत ती तिची ताकद दाखवू शकत नाही. त्यामुळे आज युनियन बँक शाखा वरुडने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आज या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिला सहभागी झाल्या. त्यामुळे सर्वत्र युनियन बँकेच्या शाखा टीमचं पूर्ण कौतुक होत आहे. पाहत रहा कॅमेरा निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.